बदलापूरच्या मूळगाव रोडवरील ठाकूरवाडी परिसरात बिरसा मुंडा यांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. ठाकूरवाडीच्या मुख्य चौकात हा पुतळा उभारण्यात येणार असून कामाचं भूमिपूजन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. जागतिक आदिवासी दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 15 फूट उंचीचा हा पुतळा उभारण्यात येणार असून या पुतळ्यासाठी 25 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली. यावेळी आदिवासी ग्रामस्थ, माता भगिनींच्या हस्ते नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं, तर आमदार किसन कथोरे यांनी कुदळ मारून भूमिपूजन केलं. यावेळी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित आदिवासी बांधवांना नगराध्यक्ष शरद तेली, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी मार्गदर्शन केलं. एका महिन्यात या पुतळ्याचे काम पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आदिवासींच्या भावना ज्या नेतृत्वामध्ये दडलेल्या आहेत, त्या नेतृत्वाचा कुठेतरी पुतळा उभा राहावा ही त्यांची अपेक्षा होती आणि तो मान आमच्या बदलापूरकरांना मिळाला आणि बिरसा मुंडा यांचा 15 फुटी उंचीचा पुतळा बदलापूरमध्ये उभा राहून एक आदिवासींचं एक राहणीमान जे बदल झालं आहे, त्यांना भविष्याची आठवण राहावी याच उद्देशाने आपण बिरसा मुंडाची स्थापना या ठिकाणी करतोय. मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
किती निधी असणार आहे आणि कधीपर्यंत काम पूर्ण होणार?
25 लाख रुपये त्याला निधी राज्य सरकारकडून आपण मंजूर घेतला आहे आणि साधारण एक महिन्याच्या आत हा पुतळा उभा राहील अशा प्रकारचं नियोजन आहे. खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी मागणी आहे, पण मागणीला पाठपुरावा करायला लागतो. निधी उपलब्ध करायला खूप अडचणी होतात, पण मला निधी मिळाला आणि तो मान आमच्या बदलापूर नगरपालिकेला पण मिळाला. खऱ्या अर्थाने पहिली नगरपालिका महाराष्ट्रातली असेल की त्या बदलापूर नगरपालिकेमध्ये सुद्धा बिरसा मुंडांचा पुतळा आहे. हे सुद्धा वैभव बदलापूर नगरपालिकेला आहे, नागरिकांना आहे.
तर या बाबसाठी कथोरे साहेबांनी जे प्रयत्न केले आणि त्याला अनुदान जे मिळवून दिलं, त्याबद्दल मी भांगरे परिवाराच्या वतीने त्यांच्या तशा आभारी आहे.